आम्ही सर्व वनमजूर आज चार दिवस झाले इथं उपोषणाला बसलेलो आहेत. आम्हाला चार चार महिने, सहा सहा महिने, कुणाच्या आठ महिने पगार भेटला नाही. पगार आतापर्यंत आमचे पूर्ण भेटलेला नाही कुणालाही. कुणी उधार देणं झाले. कामाचं म्हणलं तर काम आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः प्रत्यक्ष काम करावं लागायला. इथून चाळीस चाळीस साठ साठ किलोमीटर आम्हाला इकडलं तिकडं पाठवायलेत आणि काम करून घ्यायलेत आणि पगार म्हणलं तर पगार देणं झालेत. आम्ही कुणाकडे जायचं, कुणाकडे काय आमची दाद मागायची? आता उधार दुकानदार उधार मागायला तर दुकानदार म्हणते चार चार सहा सहा महिने कुठं पेमेंट नसतंय का? सहा सहा महिने तुम्हाला पेमेंट भेटलं नाही, कसं भेटलं नाही? मग आम्ही कुणा कुणाकडे दा- दाद मागायची? पावसात इथं पाऊस आहे, पाऊस पडायला आहे, पावसामध्ये पूर्ण वनमजूर आमच्या इथं बसलेले आहेत आणि एवढे बसून संघर्ष करत आहेत, तरी बी आम्हाला शासनाला असं सांगायचं की आमच्याकडे कोणीही दाद मागितलं तर कोणाही आतापर्यंत कोणी येऊन बोलले पण नाही, बघितलं पण नाही. आणि सहा सहा महिने पगार नाही, आठ आठ महिने पगार नाही, आम्ही खायचं काय? जीवनमानाचा प्रश्न आहे, लेकराबाळाचा प्रश्न आहे, दवाखाना, अं, पुन्हा उदरनिर्वाह करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं काही नाही आहे. वनामध्ये जंगलामध्ये जाऊन रात्रंदिवस आम्ही दिवसभर आम्ही काम करतो आणि पेमेंट म्हणलं तर पेमेंट भेटू शकत नाही. तर अ, शासनाने यांची दखल घेतली पाहिजे आणि ताबडतोब आमचे पेमेंट करायला पाहिजे. हा, चार दिवस झाले आम्ही बसलो इथं, रात्रंदिवस बसलो तर इथं झोपायलो, मच्छर आहे, पाऊस पडायला आहे, हे पाणी पडायला आहे, मच्छर डसाले, याच्यात काय बीपी शुगरच्या गोळ्या चालू आहेत या माणसांना. काय हा ते माणूस आहे बीपीवाला आणि ते कुणाच्या काय जीविताची हानी झाली, काय झालं, त्याला शासन जबाबदार राहणार का? शासन जबाबदार राहायलाच पाहिजे किंवा इथले आपले प्रादेशिक ऑफिसवाले, आपले रे रेंजर साहेब समजा पूर्ण जबाबदार राहायला पाहिजे त्यांनी.
अधिकार क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले वनमजूर प्रादेशिक व भौका हे आज जवळपास कोणाचे सात महिने, कोणाचे आठ महिने किंवा कोणाचे पाच महिने अशी पेमेंट यांची थकलेली आहे. यांची यांच्यावर पेमेंट न झाल्यामुळे यांची पोट मारण्याची उपासना वेळ झालेली आहे. कारण की आज आम्हाला पाचवा दिवस चालू झाला, तरी बी आमच्याकडे कुठला ऑफिसचे कुठला अधिकारी येऊन आम्हाला भेट पण दिलेली नाही. कारण की रातपासून हे पाऊस एक चालू आहे. या पावसामध्ये आम्हाला खूप त्रास असताना सुद्धा आम्हाला कुठला अधिकारी येऊन भेटलं पण नाही. आणि त्याच्यामध्ये पाऊस चालू असल्यामुळे एक तर जागा नाही, बसन बसण्याकरता जागा नाही आहे. याच्यामध्ये मच्छर चावल्यामुळे याच्यामध्ये खूप लोकांना विजा पोचत आहे. तरी बी हे आपले ऑफिसचे लोक कोणी येऊन आम्हाला कोणीसुद्धा पाहत नाही. जर समजा कोणाला काही जर झाल्या जीवीस, यांचे ऑफिसवाले पूर्ण जबाबदार राहतील.